मित्रांनो, पुण्यात गौतमी पाटलांच्या गाडीचा अपघात झालेला आहे. नवले पुलाजवळ ही घटना घडलेली आहे. रिक्षाला या ठिकाणी गौतमी पाटलाच्या गाडीने उडवलेलं आहे. आता यामध्ये गौतमी पाटील होत्या की नाही ते आपल्याला समोर समजणारच आहेत. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तिच्या चाहत्यांसाठी काळजी करणारी ही बातमी आहे, कारण प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या गाडीचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. अपघातांसाठी चर्चेत असलेले नवल्या इतक्या वडगाव पुलाजवळ हा मोठा अपघात झालेला आहे. या एका हॉटेलजवळ उभ्या असलेल्या रिक्षाला गौतमी पाटलांच्या गाडीने या ठिकाणी धडक दिलेली आहे. या अपघातात रिक्षामध्ये असलेले दोन प्रवासीसह रिक्षाचालक या ठिकाणी गंभीर जखमी झालेले आहेत. वडगाव इथल्या गौतमी पाटीलच्या गाडीच्या धडकेत रिक्षांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तसेच दोन प्रवासीसह रिक्षा चालक या ठिकाणी त्या गाडीमधील जखमी झालेले आहेत. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी गौतमी पाटील गाडीमध्ये नव्हत्या. गौतमींच्या चाहत्याकडून हा अपघात झाला असून, चालकाकडून हा अपघात झाला असून त्यावेळी गाडीमध्ये कोणी नव्हतं. गौतमीच्या चालक मद्यप्राशन केलं होतं की नाही हे अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. पोलीस तपास करत आहेत सध्या आणि पोलीस जे आहे गौतमीच्या चालकाला ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. पुण्यात गौतमी पाटलांच्या गाडीचा अपघात झालेला आहे. वडगाव येथील हॉटेलजवळ गौतमी पाटलांच्या वाहनांची आणि रिक्षाला या ठिकाणी धडक लागलेली आहे. अपघात झालेला आहे रिक्षांचं, त्यामध्ये गंभीर जखमी रिक्षा चालक झालेला आहे. अपघातावेळी गौतमी पाटील त्याच्या स्वतःच्या गाडीमध्ये नव्हत्या, फक्त ड्रायव्हर गाडी चालवत होता आणि त्या ज्या उभ्या असलेल्या रिक्षाला गौतमी पाटीलची गाडी जाऊन धडकलेली आहे आणि त्यामध्ये त्या रिक्षा चालकासह दोन प्रवाशांचं या ठिकाणी गंभीर जखमीसुद्धा झालेलं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हा एक महत्त्वाचा अपडेट होता.